आपलाच लाडका ओंकार भोजने याच्या संकल्पनेतून आज हा कार्यक्रम इथं होत आहे. जास्त वेळ घेणार नाही, कारण मला कल्पना आहे की काय मुख्य कार्यक्रम काय, पण तुम्ही विशालजी भोसले यांचं मनापासून अभिनंदन करेल की हे काम करत असताना स्वच्छतेचा संदेश देखील त्यांच्या माध्यमातून ह्या उपक्रमातून दिला. आणि आपल्यातलाच ओंकार सारखा एक कलाकार, ज्याचं नाव आज महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने वेगवेगळ्या माध्यमातून चमकतंय, त्यांनी देखील निस्वार्थीपणे एक रुपया मानधन न घेता या योजनेचा भाग म्हणून खूप चांगल्या पद्धतीने इथं काम केलं. शेवटी सेलिब्रिटी आला की त्याचं कोण ना कोण अनुकरण करत असतं आणि हे अनुकरण करत असताना चांगलं अनुकरण लोकांनी करावं. प्रत्येकाने मूलभूत गरजा आपल्या काय आहेत आणि त्या कशा पद्धतीने आपण त्याचा सांभाळ केला पाहिजे याची चांगला धडा देण्याचं काम ओंकारच्या माध्यमातून निश्चितपणे झालं. आपल्याला आठवतं की पहिला दिवस होता, प्लॅस्टिक सगळ्या ठिकाणचं आपण गोळा करत होतो. वेगवेगळ्या माध्यमातून विशालजींनी सांगितलं की किती प्लॅस्टिक आपल्याला जमा झालं, म्हणजे एवढं प्लॅस्टिक आपण रस्त्यावर नेहमी टाकत असतो. त्यामुळे आपण आपली जबाबदारी त्या दृष्टीने पाळतो की नाही हा प्रश्न पण आपण सगळ्यांनी विचारला. किती रुपये प्लॅस्टिक मिळतं म्हणून प्लॅस्टिक वाढवायची गरज नाही आपल्याला. आपल्याला प्लॅस्टिक शोधून मिळणार नाही इतक्या चांगल्या पद्धतीने आपण जर काम केलं तर याचा, ह्या सगळ्या कार्यक्रमाचा आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोग. आज शाळा शाळामध्ये ही जागृती करणं गरजेचं आहे. का आपण ज्यावेळी शिकलो त्यावेळी आपल्याकडेही एवढी जागृती नव्हती. तुम्ही आम्ही सर्वच जण, जसं बाळांनी ज्याचा उल्लेख स्वतःसाठी केला तसेच आपण सगळेजण गाडीतनं पण आपण कपडे, काही कपटा असेल, चॉकलेटचा कागद असेल, पाण्याची बाटली असेल, अजून कसली बाटली असेल, सगळ्या बाटल्या हळूच खिडकीतून टाकत असतो किंवा त्या प्लॅस्टिकच्या वस्तू पण टाकत असतो. मला आपल्याला एवढंच सांगायचं की आजची छोटी मुलं देखील जागृतपणे सांगतात. त्याला बाळांची त्यांच्या मिसेसचं उदाहरण दिलं, मी इथं माझ्या नातवाचं उदाहरण देईन की मी इथं गाडीतून काय खिडकी करून जर टाकायला गेलं तर तो हाक मारतो, आजू हे टाकू नको, डस्टबिनमध्ये टाकायचं असतं. ही उपजत आपल्याला जर ह्या गोष्टी समजून गेल्या पाहिजेत आणि त्याचा आपण वापर दैनंदिन जीवनात सातत्याने केला पाहिजे. मी असं म्हणणार नाही की त्याच्यामुळेच पूर यावेळी पाणी भरलं नाही, पण मी एवढं निश्चितपणे सांगेन की काही प्रमुख कारणं आहेत. त्यामधलं भोसले साहेबांच्या नेतृत्वाखाली, ओंकारच्या मार्गदर्शनाखाली या शहरातलं प्लॅस्टिक गोळा करण्याचं काम या शहरातल्या नागरिकांच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण केलं, याचा 1% तरी त्याच्यामध्ये कुठं ना कुठं उपयोग निश्चितपणे झालेला. आज आपल्याकडे 301 महिलांनी याच्यामध्ये भाग घेतला.
आपला विचार केला तर मगाशी सांगितलं की 30,000 आपल्याकडे कुटुंब आहेत, मग कमीत कमी 30,000 महिला भगिनी आपल्या शहरामध्ये निश्चितपणे. 30,000च्या मानाने 300 आकडा थोडासा कमी होतो. तो आकडा वाढवण्याच्या दृष्टीने देखील आपल्याला जनजागृती करण्याची मोहीम आपल्याला घ्यावी लागेल. आज यांनी पुढाकार घेतला, विशालजींनी वेगवेगळ्या गोष्टीचा या शहरामध्ये खूप चांगल्या पद्धतीने पुढाकार घेतला, त्याचा उपयोग सगळ्या बाजूने शहराच्या सुधारणीकरणाला निश्चितपणे होतो. अशाच पद्धतीने सगळ्यांनी जर म्हटलं की माझा कचरा माझा मी डस्टबिनमध्ये ठेवीन किंवा अन्य मार्गाने ओला कचरा सुका करीन, नाही तर माझ्या कंपाऊंडच्या बाहेर आपण सगळेजण आपापल्या कंपाऊंडच्या बाहेर कचरा टाकत असतो, तर ह्याची काळजी प्रत्येकाने घेतली तर आपल्याला त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धती. आता इथं भाऊ काटदरेंनी जी बॅग बनवले, हा एक उत्तम नमुना आहे की वेस्ट मटेरियल पासून खूप चांगली गोष्ट त्यांनी बनवले. माझी आपल्याला सगळ्यांनाच विनंती आहे, मी भोसले सरनाही सांगितलं की वेगवेगळ्या उपक्रमासाठी शासकीय कार्यक्रमाला या वस्तूचा वापर आपल्याला पाहुण्यांना गेस्ट म्हणून जर दिला आणि दोन पैसे जादाचे जरी इथं दिले, कारण इतर वेगवेगळ्या ठिकाणी आपण घेत असतो, तर ह्याचा उपयोग देखील त्या प्रकल्पाला जोर देण्याच्या दृष्टीने होईल. इथं मृणाल जोशीने देखील बाहेर खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉल लावलाय की जे जे वेस्ट आहे, मग करवंटी असेल, नारळ असेल, बाकीच्या प्लॅस्टिक पिशव्या असतील, याचा उपयोग कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने करता येतो आणि त्याचा वेगवेगळ्या कल्पनाने खूप चांगला त्याचा उपयोग ह्या माध्यमातून केला जातो. त्याचबरोबर नगरपालिकेने देखील एका पाईपातून तुम्ही बघितलं प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा तिथं बघितलेलं असेल की त्यांनी हेच सांगण्याचा उद्देश त्या माध्यमातून केलाय की ह्या पाणी येणाऱ्या पाण्यातून कधी काळी पुढं जर आपण नीट काळजी घेतली नाही तर प्लॅस्टिकच त्या माध्यमातून नळातून येण्याची भीती त्यांनी व्यक्त केली. आता प्लॅस्टिकबद्दल सांगायचं झालं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी बाळाला पण विनंती करेन की प्लॅस्टिकल्या पिशवी बाटलीतलं पाणी पिऊ नका, कारण ते 0.1% का होईना कॅन्सरला घातक असतं. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून आपण कमीत कमी प्लॅस्टिकचा वापर टाळता कसा येईल या दृष्टीचं प्रशिक्षण शाळेपासून ते अगदी शेवटच्या टोकापर्यंत आपण केलं पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा ओंकारचं खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. अनेक कार्यक्रम होते, खरं म्हटलं तर हा कार्यक्रम आपला मागच्या आठवड्यात होता, पण पुराचं पाणी असल्यामुळे तो पोस्टपोन करावा लागला. आणि तरी देखील दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी ठरला त्या दिवशी देखील ओंकार सारखा एक ज्याला जनभावनांचा आधार आहे, ज्याला सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम त्याच्या माध्यमातून होतंय, ते त्यांनी तो पाळला आणि तो ह्याही दिवशी आला, त्याबद्दल त्याचंही मनापासून अभिनंदन करतो. आणि सीओ साहेबांना सांगेन की पहिलं वर्ष आहे म्हणून ठीक आहे, सारखंच असं तुम्ही आपलं त्याला फुकट राबवून अर्थात त्या बाबतीतलं मी नाही जास्त बोलत, पण खूप चांगलं काम त्याच्या माध्यमातून होतंय. मी सर्व पत्रकार मित्रांना पण मनापासून धन्यवाद देतो की एक चांगला कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाणार आहे. ज्यांनी बक्षिसं मिळवले त्यांचाही खूप खूप अभिनंदन आणि ज्यांनी नाही मिळवले त्यांनी नाराज न होता पुढच्या स्पर्धेला आजपासून तयारी करून जास्तीत जास्त ह्या मोहिमेमध्ये भाग घेऊन आपली जबाबदारी पाळण्याचं काम आपण सर्वजण मिळून करू. मी नगरपालिका आणि त्यांचे सर्व कर्मचाऱ्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो की आपण एक सुंदर कार्यक्रमाचं नियोजन या सगळ्या माध्यमातून आपण सगळ्यांनी झटल्यामुळेच, जरी भोसले साहेब इथं मेन असले ते तुमचं पाठबळ त्यांच्या मागे आहे, त्यामुळेच एवढा चांगला कार्यक्रम आज होतो. त्यांनाही सगळ्यांना धन्यवाद देतो. येणाऱ्या गणपतीच्या सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.